नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रेवा ही सगळ्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते. रेवा म्हणते की आई आजी आणि मी काहीही केलं नाही आहे, तुम्ही मला समजून घ्या. मी हे सगळं जे काही करत होते ते अक्षयसाठी करत होते. ते ऐकताच रागाने जान्हवी आता रेवाच्या सनकन कानाखाली मारते. तेव्हा आता आई आजी, शशिकांत सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. कानाखाली मारत जान्हवी रेवाला म्हणते की आत्ताच्या आत्ता तू या घरातून निघून जा, तू या घरात राहण्याच्या लायकीची सुद्धा नाही आहेस रेवा. आता रेवा ही सीमाजवळ येते आणि म्हणते की आई, तुम्ही मला तुमची मुलगी मानलं ना, खरंच माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवा. अहो आई, मी असं काहीच केलेलं नाहीये. हे जे समजताना तेवढी मी वाईट नाही आहे आई. तेव्हा आता सीमाला देखील राग आलेला असतो आणि रागाच्या भरात सनकन सीमा आता रेवाच्या दुसरी कानाखाली मारते. तेव्हा आता लगेचच गालाला हात लावून रेवा ही सीमाकडे बघते. त्यानंतर आता रेवा ही आई आजी समोर येते आणि आई आजीला हात जोडून म्हणते की आई आजी, तुम्ही मला चांगलं ओळखता, मी काहीही केलेलं नाहीये, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा आई आजी. तेव्हा आता रेवा म्हणते की आई आजी, हे सगळे खोटं बोलतात, मी असं काहीच केलेलं नाहीये. रडतच रेवा म्हणते की प्लीज आई आजी, तुम्ही मला समजून घ्या, मी असं काहीच केलेलं नाहीये. त्याच वेळेस आई आजी आता अशी नकारार्थी मान हलवत असते. रेवा आता खूप समजावण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता आई आजी म्हणते की एक शब्दही बोलू नकोस रेवा, मी तुझ्या बाजूने होते ना त्यावेळेस तुला स्टेटस होतं आणि तू अशी काही वागली नव्हतीस. आई आजी म्हणते की पण तू एवढी नीच आणि क्रूर असशील ना रेवा, हे मला अगोदर माहीत नव्हतं. आई आजी म्हणते की अगं रेवा, तुला लाज कशी नाही वाटली? मुकादमाची मेहंदी तुझ्या हातावर आहे तेव्हा तुला शिक्षा झालीच पाहिजे, असे म्हणत सनकन आता आई आजी रेवाच्या तिसरी कानाखाली मारते. तेव्हा आता रेवाचा एक एक जण कानाखाली मारत गाल सुजवत असतो. तर रेवाने आता पुन्हा रडतच तिच्या गालाला हात लावलेला असतो. अक्षय, रमा सगळेजण आता रेवाकडे बघत असतात. आई आजीने आता सनकन रेवाच्या कानाखाली मारून रेवाला तिसरा मोठा भयानक धक्का दिलेला असतो. एक एक जण आता रेवाला शिक्षा करत असतात. रेवा ही सगळ्यांना तिला समजून घेण्यासाठी विनवण्या करत असते, पण कोणीही आता रेवाचा ऐकायला तयार नसते. आणि आता रडतच रेवा ही शशिकांत समोर येते आणि म्हणते की बाबा, तुम्ही तरी मला समजून घ्या ना, अहो मी काहीच केलं नाही. तेव्हा आता हात उगारत शशिकांत रेवावर ओरडतो आणि म्हणतो की गप्प बस. तेव्हा आता अक्षय रमाला खुणावतो आणि म्हणतो की बघ आता ड्रामा. शशिकांत म्हणतो की रेवा, तुला साथ दिले ना तेच माझं चुकलं, बघ सगळेजण माझ्याकडे कसे बघतात. असे करत शशिकांत सगळ्यांकडे हात दाखवतो. तर सगळे आता शशिकांतकडे बघत असतात. सगळ्यांसमोर आता मोठे हात जोडून शशिकांत रडतच म्हणतो की मला माफ करा, मी रेवाची साथ दिली, माझं खरंच चुकलं. हात जोडतच शशिकांत म्हणतो की तुम्हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असेल की खून करणाऱ्या, माझ्या मुलाचा खून करणाऱ्या मुलीची मी का साथ देत असेल म्हणून, कारण मी माझी सगळी संपत्ती जुगारामध्ये रेवाच्या आईसोबत हरलोय. माझी सगळी प्रॉपर्टी आणि सगळं घरदार सगळं काही गेलं. शशिकांतचे ते बोलणे ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आई आजी म्हणते की शशिकांत, तर सीमा म्हणते काय? आणि आता लगेचच शशिकांत म्हणतो की रेवाच्या आईने अट घातली की रेवाचं अक्षयसोबत जर लग्न झालं तर सगळी संपत्ती रेवाच्या नावावर राहील म्हणून. रेवा आता शशिकांतचे ते सगळे बोलणे ऐकत असते. असे म्हणत शशिकांत आता डोक्याला हात लावतो तर सीमा घाबरतच म्हणते की आता काय करायचं? तर रेवा आता लगेचच ते सगळे बोलणे ऐकते आणि रडत असलेल्या रेवाच्या चेहऱ्यावरती आता समाधान येऊन रेवा आता हळूहळू हसायला लागते. तेव्हा आता अक्षय शशिकांतकडे बघतो आणि म्हणतो की बाप रे शशिकांत मुकादम. तर शशिकांतने हात जोडलेले असतात. अक्षय म्हणतो की आता आम्ही कसं जगायचं ना ते आम्ही बघू, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात पुन्हा एक मोठी चूक केली. तेव्हा आता अक्षय म्हणतो की बघा ना गंमत काय आहे, तर या सगळ्या गुन्ह्यामध्ये असलेली ही पार्टनर तिलाच ही गोष्ट माहीत नाही. तर रेवा आता अक्षयकडे बघते आणि डोक्याला हात लावत शशिकांत खाली बसताच रेवा म्हणते की बाबा तुम्ही माझ्या मम्मा बरोबर हे असं डील केलं का? आणि आता लगेचच टाळ्या वाजवत मोठ्याने हसत रेवा म्हणते की वाह क्या परफेक्ट टायमिंग आहे. आणि म्हणजे आता मुकादमाची घर दार बंगला प्रॉपर्टी ऑफिस सगळं माझ्या नावावर आहे. सगळे आता रेवाकडे बघू लागतात आणि लगेच स्वतःचीच किस घेत वर बघत रेवा म्हणते की वाव, रेवा राज्याध्यक्षच आता कुणीच काही बिघडू शकत नाही. हसतच रेवा आता तिचे दोन्ही हात आता बाजूला करत म्हणते की आता फक्त मी रेवा आणि रेवा राज्याध्यक्ष. रेवा म्हणते आता तुमची प्रॉपर्टी परत मिळण्यासाठी तुम्हाला अक्षयसोबत लग्न करावं लागेल, बरोबर ना? आता तर मी अक्षयसोबत लग्नच करत नसते आणि तोंड पाडून का बसला, सेलिब्रेशन करा ना याचं तुम्ही, असे आता रेवा सगळ्यांना सांगते. टाळ्या वाजवत रेवा आता मोठ्याने ओरडत म्हणते की I am so happy आणि आता मी मुकदमाची नवी मालकीन रेवा राज्याध्यक्ष. आणि आता रेवा सगळ्यांकडे बघत हसत असते. तेवढ्यात पोलिसांची गाडी घेऊन इन्स्पेक्टर पाटील तिथे येतात आणि एका इन्स्पेक्टर सोबत आणि लेडीज कॉन्स्टेबल सोबत पळतच आतमध्ये जातात. तेव्हा आता इन्स्पेक्टरला बघताच आता अक्षय म्हणतो की या पाटील साहेब. आणि लगेचच पाटील हे रेवाकडे बघत म्हणतात की रेवा राज्याध्यक्ष, you are under arrest आणि आता तुझा खेळ संपलाय. ते ऐकून आता रेवाला मोठा धक्का बसतो आणि लगेच आता ती लेडीज कॉन्स्टेबल रेवा समोर येत रेवाच्या हाताला धरून बेड्या ठोकू लागते. तर आता रेवा म्हणते की काय करताय तुम्ही, अहो मी काहीच केलं नाही, एक मिनटं मला इन्स्पेक्टर साहेबांशी काहीतरी बोलायचंय. आणि आता रेवा ही पाटील इन्स्पेक्टर समोर येत म्हणते की हे सगळं जे सांगतायत ना हे सगळं खोटं आहे, मुद्दाम हे मला सगळेजण अडकवण्याचा प्रयत्न करतात.
रेवा आता रडतच म्हणते की मागाशी जर तुम्ही आला असताना तर ती मुलगी हातात लाकूड घेऊन माझ्यासमोर उभी होती, तुम्हाला ते सगळं चालतं, मी काहीच केलं नाहीये तरी हे सगळे माझ्यावर असे आरोप करतायत, बघाय ना तुम्ही इन्स्पेक्टर साहेब, असे रेवा पाटीलला बोलते. हात जोडतच रडतच रेवा आता पाटील इन्स्पेक्टरला म्हणते की मी फक्त या मुलासोबत प्रेम केलं, बाकी माझी काही चूक नाहीये, मला माफ करा. सगळेजण आता रेवाकडे बघत असतात आणि आता रेवा लगेचच इन्स्पेक्टरच्या कमरेला असलेली बंदूक बघते आणि पटकन आता संधी साधून रेवा इन्स्पेक्टरच्या कमरेची ती बंदूक आपल्या हातात घेते आणि सगळ्यांवरती रोखून धरते. ते बघून पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की रेवा हे बघ, तू कायदा हातात घेतेस. तर रेवाने आता सगळ्यांवर बंदूक रोखलेली असते. सीमा, अक्षय सगळेजण आता रेवाकडे बोट करत म्हणतात की रेवा काय करते तू? तेव्हा आता लगेचच रेवा त्यांच्याकडे बघत म्हणते की ए पुढे येऊ नका बरं का. पाटील इन्स्पेक्टर सांगतात की रेवा तू कायदा हातात घेऊ नकोस. त्या बंदुकीकडे बघत रेवा म्हणते की कायदा माय फूट. तर आई आजी म्हणते की रेवा असा वेडेपणा करू नकोस. तेव्हा आता रेवा म्हणते की आई हा वेडेपणा नाही आहे, आत्ताशी कुठे मला शहाणपणा सुचतोय आणि कुणीच पुढे यायचं नाही, असे म्हणत आता रेवा ती पिस्तूल घेऊन आता रामाकडे येते. तर आता अक्षय म्हणतो की रेवा तू हे जे काही करतेस ना त्याचा काहीच फायदा होणार नाही. तर रेवा अक्षयला शट ऑफ बोलत म्हणते की हे बघ, मी हे जे काही करते ना ते तुझ्यासाठी करते, तेव्हा तू एक शब्दही बोलू नकोस अक्षय. रेवा म्हणते की आत्तापर्यंत तुम्ही माझा सुरीसारखा वापर केला, पण आता ही रेवा राज्याध्यक्ष काय आहे ना हे मी आत्ता तुम्हाला दाखवते. आभ्याकडे बंदूक रोखत रेवा म्हणते की अभि लांब राहा, जवळ येऊ नकोस बर का. रेवा म्हणते की कोणीही जवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही, नाही तर मी एकाच्या डोक्यात गोळी घालील. तेव्हा आता बोट करत पाटील इन्स्पेक्टर म्हणतो की रेवा बंदूक हातात दे माझ्या. आणि लगेच आता रेवा ही रमाला धरते. रमाच्या तो आता मानेला धरून रेवाने आता रमाच्या डोक्याला बंदूक लावलेली असते आणि म्हणते की खबरदार कोणीही पुढे यायचं नाही. तर अक्षय म्हणतो की रेवा प्लीज तू रमाला सोड, असं काही करू नकोस. तर आता रमाला धरून आता रेवा ही वर घेऊन जात असते. तर आता लगेचच रमा ओरडू लागते. अक्षय म्हणतो काय करतेस रेवा तू? तर रेवा म्हणते की बॅक पाठीमागे हो. अक्षय म्हणतो मी तुझ्या पुढे हात जोडतो रेवा, तू असं काही करू नकोस, रमाला सोड. तेव्हा आता रमा म्हणते की रेवा माझा हात सोड, पुन्हा तू तीच चूक करते. तर रेवा म्हणते मला काहीच फरक पडत नाही, कारण तुम्हीच लोकांनी मला ऑलरेडी आता गुन्हेगार ठरवलंच आहे ना. रडतच कावेरी म्हणते की रेवा असं करू नकोस ग, अगं रमाने कायमच तुझ्या भल्याचाच विचार केलाय. तेव्हा आता रेवा कावेरीला म्हणते की आत्ताशी तुम्हाला मुलीचा पुळका यायला लागला का? रमाने जर माझ्या भल्याचा विचार केला असता तर आता अक्षय आणि मी नवरा बायको असतो. रेवा म्हणते की हिने आतापर्यंत स्वतःचाच विचार केलाय आणि आता सुद्धा ही स्वतःचाच विचार करते. तेव्हा आता मावशी म्हणते की ए रेवा वेड्यासारखं करू नको, सोड तिला. तर आता मावशीकडे बघत रेवा म्हणते मला कळतंय ना त्या दिवशी मला कशी हळद लावली ती, आणि आता मावशीने रेवाला कशी हळद लावली होती हे आता रेवाच्या डोळ्यासमोर येते. आणि आता लगेचच अक्षय संधी साधून रेवाला धरण्याचा प्रयत्न करू लागतो. तर लगेचच रेवा रमाच्या पायावरती गोळी मारते. रमाच्या पायाला आता गोळी लागलेली असते तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो.
आणि पुन्हा आता अक्षयकडे बंदूक रोखत रेवा म्हणते की आता जर पुढे आलात ना कोणी तर हिच्या डोक्यातच गोळी घालील. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पाटील साहेब तुम्ही बघा ना. तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की रेवा तू बंदूक माझ्याकडे दे. आणि आता लगेचच रमाला ओढत ओढत रेवा तेथून घेऊन जाऊ लागते. रेवा म्हणते की नाटकं करू नकोस रमा, चल. आणि आता रेवा ही रमाला घेऊन जाऊ लागते. सगळेजण आता ओरडत असतात काहीतरी करा ना. तर अक्षय ओरडत म्हणतो की आओ पाटील साहेब काहीतरी करा ना. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर अक्षयला सांगतात की तुम्ही काही काळजी करू नका, रमा मॅडमला आम्ही काहीही होऊ देणार नाही. आणि लगेचच रेवा ही रमाला ओढत ओढत गाडीत बसवते आणि लगेचच रेवा ही निघून जाते. तर आता सगळेजण रमाकडे आणि रेवाकडे बघत असतात. कावेरी, मंगला मावशी आता सगळेजण रडू लागतात. आणि आता लगेचच रमाला गाडीत घेऊन जात असताना ड्रायव्हर बनून सनी आता गाडी चालवत असतो आणि रमाकडे बघत हसतच सनी म्हणतो की रमा हाय डार्लिंग, मी बघ सनी. तर हसतच रेवा म्हणते की हे बघ सनी, आणि मला हे सगळं माहीत होतं रमा, हे असं घडणार आहे, म्हणून मी अगोदरच सनीला हे सगळं तयारी करून इथे येण्यास सांगितलं होतं. आणि आता बघ रमा मी मुकदमांची कशी वाट लावते ते, असे आता रेवा ही रमाला सांगते. तेव्हा आता सनी म्हणतो की ए रेवा, ती आपली रमा राणी आहे बरं का, लक्षात ठेव. तेव्हा आता रेवा म्हणते की कुठे जायचं रमा आता आपण? तेव्हा आता रमाला पकडत रमाच्या डोक्याला गन लावत रेवा म्हणते कुठे जायचं रमा आता आपण, शॉपिंग करायला जायचं का मॉलमध्ये जायचं? बोल रमा बोल. तर सनी हसत असतो. इकडे आता पाटील इन्स्पेक्टर आता पोलिसांसोबत आता रमाला शोधत असतात. तेव्हा पाटील इन्स्पेक्टर अक्षयला कॉल करतात. तर अक्षय म्हणतो पाटील साहेब सापडली का रमा? तर आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही वायरलेसवर मेसेज पाठवला आहे, रेवा त्या गाडीतून जास्त काही लांबपर्यंत जाऊ शकणार नाही. आणि आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका आणि आम्ही त्या रेवाला पकडू आणि जास्त ती दूर जाऊ शकणार नाही. तेव्हा आता लगेच सीमा अक्षयला म्हणते की अक्षय काय झालं, आपली रमा येईल ना रे घरी? तर अक्षय आता मान हलवत सीमाला समजावतो. इकडे आता रागाने सीमा ही शशिकांत समोर येते आणि खाली मान घालून बसलेल्या शशिकांतला म्हणते की का हो आता का मान खाली घालून बसलात? हे घाणेरडं कृत्य करताना त्यावेळेस तुम्हाला लाज नाही वाटली का? सीमा रागाने म्हणते की इतके वर्ष मी गप्प बसले ना, तोंडातून एक शब्दही काढला नाही, तुमचा सगळा त्रास मी आत्तापर्यंत सहन केला. सीमा म्हणते की का माहितीये का, कारण मला वाटलं ठीक आहे ना, आपला माणूस आत्ता बदलेल मग बदलेल, आपला माणूस आज बदलेल उद्या बदलेल परवा बदलेल, पण नाही, मी तुम्हाला ओळखण्यात खरीच मोठी चूक केली असे सीमा शशिकांतला सांगते.
लगेचच सीमा म्हणते की पण नाही, आपला माणूस कधीच बदलणार नाही हे मला वाटलंच नव्हतं. सीमा म्हणते की मला वाटत होतं की प्रत्येक घरात भांडणं असतात लेकाबरोबर बापाबरोबर, पण तुम्ही या थराला जातील असं मला कधीच वाटलं नव्हतं. आज ना उद्या सुधरल असंच मला वाटत होतं, असे सीमा आता शशिकांतला बोलत असते. तुम्ही तर त्या रेवासोबत माझ्याच मुलाच्या मर्डरचा प्लान केला होता, असे सीमा आता शशिकांतला बोलते. तेव्हा आता लगेचच शशिकांत म्हणतो की माफ कर सीमा मला. तर आता सीमा म्हणते की हे असं करताना तुम्हाला लाज कशी नाही वाटली आणि खबरदार माझ्यासमोर आता तर तुम्ही माफीच मागायची नाही. सीमा म्हणते खोटी खोटी माफी तर मागायचीच नाही, तुम्ही नाही तर हे असं काही केलंच नसते, तुम्ही हे सगळं जे काही करताना ते खोटं खोटं करताय, असे आता सीमा शशिकांतला बोलते. सीमा म्हणते की जेवढी ती रेवा गुन्हेगार आहे तेवढेच तुम्ही देखील गुन्हेगार आहात आणि तुमची तर लायकीच नाहीये, बाप म्हणून घेण्याची तुमची लायकीच नाहीये, असे आता रागाने सीमा शशिकांतला बोलत असते. सीमा म्हणते की मला तुमची बायको म्हणून घेण्याची लाज वाटते, लाज आणि शी अशी म्हणत आता सीमाने शशिकांतच्या चांगल्यात झिंजा उपटलेल्या असतात. इकडे आता अक्षय हा बेडरूममध्ये येतो आणि सगळ्या फोटो, रेवाचे फोटो, सगळ्या वस्तू इकडे तिकडे फाडून फेकून देतो आणि डोक्याला हात लावून रडत बसलेला असतो. आणि आता डोक्याला हात लावलेल्या अक्षयला रमाचे बोलणे आठवते. रमाने अक्षयला सांगितलेलं असतं की तुम्ही जर रेवासोबत लग्न केलं नाही तर आपण सगळे रस्त्यावर येऊ, आपल्या हातातून सगळं काही जाईल. रमाचे ते बोलणे आता आठवून अक्षय आता डोक्याला हात लावून रडत असतो. आता रमाने अक्षयला सांगितलेले असते की तुम्ही आता दुसरा कोणताच विचार करू नका, फक्त आपल्या घरातल्या माणसांचा विचार करा आणि रेवासोबत लग्न करा. हे देखील आता अक्षयला आठवते. तेव्हा आता ठामपणे बोट करत आता अक्षयने रमाला सांगितलेले असते की मला या बाईशी लग्न करायचं नाहीये. तर रेवा अक्षयला समजावते आणि म्हणते की अहो असं काय करताय तुम्ही, हा आपला घरच्यांचा आणि सगळ्यांचा प्रश्न आहे, त्यासाठी तुम्हाला रेवासोबत लग्न करावंच लागेल. पण अक्षयने काही ऐकलेलं नसतं. हे सगळं आता अक्षयला आठवतं आणि रडतच आता भरल्या डोळ्यांनी अक्षय म्हणतो की Rama, I am so sorry, खरं तर त्यावेळेस मी तुझं ऐकायलाच हवं होतं. आणि आता अक्षय म्हणतो की त्यावेळेस रमा जर मी तुझं ऐकलं असतं तर हे असं घडलंच नसतं, असे म्हणत पाणवलेल्या डोळे पुसत आता अक्षय हा रडू लागतो. तर आता इकडे रेवा ही रमाला डोक्याला बंदूक लावून घेऊन जात असते. आणि आता इकडे रेवाने रमाला एका ठिकाणी आणून आता कोंडून ठेवलेले असते. त्यानंतर आता रेवा ही अक्षयला कॉल करते. तेव्हा आता लगेचच अक्षय रेवाला म्हणतो की तुझी ही फालतुकडी बडबड बंद कर आणि अगोदर रमा कुठे मला सांग. तेव्हा आता रेवा म्हणते की तुला जर रमा हवी असेल ना तर एक काम कर, तू माझ्यावर सगळे आरोप लावलेले मागे घे. आणि आता ते ऐकताच अक्षयला देखील मोठा धक्का बसलेला असतो. तर आई आजी आता रमाचा फोटो घेऊन आता ते समोर धरते आणि म्हणते की रमा, मी तुला ओळखलं नाही, ओळखण्यात मी तुला चूक केली, खरंच माझ्याकडून आयुष्यात सगळ्यात मोठी चूक झाली, असे म्हणत आता आई आजीसुद्धा रमासाठी पस्तावा करत असते. तर इकडे टेरेसवर शशिकांत येऊन एरझऱ्या मारत असतो आणि काळजीत पडलेला असतो. इकडे आता रमाकांत सुद्धा आता विचार करत खिडकीतून एरझऱ्या मारत इकडे तिकडे बघत असतो. तर आता मयुरी सुद्धा रमाकांतला समजावत असते. तर आता अक्षय रेवाच्या तावडीतून रमाला कसे सोडवणार आणि पुन्हा आता रमाला घेऊन मुकादमाच्या घरी येऊन आई आजी ही रमाला कशी सून बनवणार आणि रेवाला तिच्या भयानक पापाची शिक्षा आता रेवाला पकडून अक्षय कशी देणार आणि त्यासाठी आता अक्षय कोणता डाव आखणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.